आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने शिलाई मशीनचे चणेरा विभागात वाटप. महिला सबलीकरणाचे उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून व शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने चणेरा विभागातील गरजू बचत गटांना 10 शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी DMCC कंपनीचे पदाधिकारी हे उपस्थित होते. याचबरोबर शिवसेना उपतालुका प्रमुख संदेश मोरे, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर, चणेरा विभागातील शिवसेनेचे पदाधिकारी संतोष देवळे, काशीनाथ भोईर, पांडुरंग कोंडे, अशोक सानप, भालचंद्र मोरे, प्रसन्ना घाग व महिला पदाधिकारी योगिता शिर्के, नीलम बेनारे, अर्चना घाग व पूजा विचारे आदी उपस्थित होत्या. या प्रसंगी ज्या बचत गटांना शिलाई मशीनचे वाटप झालेले आहे त्यांच्याकडून शिवसेनेचे व ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांचे आभार मानण्यात आले.
मी कपडे शिवत होते, पण माझ्याकडे अद्यापही चांगली मशीन नव्हती. पण शिवसेनेचे शिंदे साहेबांनी मशीन वाटप केली, त्याच्यामध्ये मला मशीन मिळाली. त्यांचे खूप धन्यवाद, आभार.
आमच्यासारख्या गरजू लेडीज टेलरना आमच्या शिवसेनेच्या शिंदे सरांनी जो हा मदतीचा हात दिलेला आहे, त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आहे.